नमस्कार.
नाव का आपलं?
शेषराव कांबळे.
कुठून आलात?
बिलोली तालुका, लोहगाव.
बिलोली तालुका, लोहगाव. किती वर्ष झालं माळेगावच्या जत्रेला येता तुम्ही?
हे पहिलाच वर्ष आहे माझा.
पहिल्या वर्ष आहे. कस काय निघाले पहिल्या वर्ष?
बघून यावं का?
हा, म्हणजे एन्जॉय म्हणून निघाला. देवाचं दर्शन आणि एन्जॉय दोन्ही होतात म्हणून निघाला.
बस बस.
मग झालं का एन्जॉय?
नाही.
काय काय करायची इच्छा आणखी एन्जॉय?
<laughs> म्हणजे भेटेल ते.
भेटेल ते म्हणजे काय? माणूस एन्जॉय कशासाठी येतोय? माळेगावमध्ये हर एक प्रकारचा एन्जॉय आहे.
जे आपल्या स्वतःमध्ये भेटलं.
अच्छा अच्छा, म्हणजे आपल्या मनाला जे समाधानी वाटेल ते एन्जॉय. अच्छा अच्छा, याच्यासाठी आलो. मग खरेदी झाली का काही?
खरी आपल्याला काय करायचे आहे?
हा, जे आहे ते ठीक आहे.
बघ, खायचं पोटावर बघत हिंडायचं. कोणती जी वस्तू पटली आपल्याला, घेऊन जायचे घराकडे, स्वस्त मध्ये पडली ते, नाहीतर राहू द्या, सोडून द्यायचं त्याला.
ओके, म्हणजे जे स्वस्त पडेल ते घ्यायचं, जे भेटेल आपल्या आनंद खुशीने हा, ते घ्यायचं.
आपल्याकडे जे वस्तू नाही, ते वस्तू घ्यायची आपल्याकडे जे नाही आपल्याकडे.
ओके, धन्यवाद आमच्या चॅनलला तुम्ही बाईट दिल्याबद्दल. नमस्कार आजा.
नमस्कार नमस्कार.
काय नाव का आपलं?
नाम माझं रामा आहे.
हा, पूर्ण नाव सांगा.
रामा मानेका पंदिलवाड.
गाव कोणता आहे?
नांदेड.
नांदेड. मग काय चाललं, किती वर्ष झालं या माळेगावच्या यात्रेला येता?
माळेगावला कमीत कमी मी 10 पैशाला छटाक भजी विकत होतो तेव्हापासून येतो ह्या माळेगावला.
हा, मग
त्याचे आमदा त्याची सुविधा एवढी चांगली झाली आमना की दगड धोंडा येथून त्याने रांगोळी लावून पदशीर ह्या ठिकाणी माळेगावची यात्रेची शोभा त्याने चांगली केलेली आहे इथल्या सरपंच साहेबांनी आणि मोठ्या साहेबांनी.
हा, हा. म्हणजे तुमच्या ग्रामपंचायत, इथल्या ग्रामपंचायतचे सुद्धा सहकार्य भरपूर आहेत.
सहकार्य भरपूर झालं आहे.
हा, माळेगाव मध्ये तुम्हाला काय वाटते, आनंद वाटते की नाही?
आम्हाला एकदम आनंद वाटतोय.
हा, हे इथले एवढे पब्लिक बघून, एवढी जत्रा, माणसं.
पब्लिक वगैरे, जनावर वगैरे याची साय सोय पद्धतशीर केली.
व्यवस्थित.
आम्हाला व्यवस्थित केली, आम्हाला याची आनंद आनंद वाटतोय.
बर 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 मग आधीपेक्षा आता सुधारणा झाली हे तुम्ही म्हणता. आधीपेक्षा आता सुधारणा झाली, तुम्हाला चांगलं वाटायले?
अच्छा, चांगलं वाटायले. त्यापेक्षा लय सुधारणा झाली. पियाच्या पाण्याची, राहण्याची, सगळ्याची सुविधा बरोबर पद्धतशीर केली त्यानं.
बर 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 मग समाधान वाटते आता?
समाधान समाधान.
ओके ओके, धन्यवाद राजा.
धन्यवाद.
तिला मुलाखत दिली, तुमचे मनोगत.